की या देशामध्ये नवीन कायदे आले. खरं म्हणजे हे नवीन नाही आहेत, ह्याचं मॉडिफिकेशन करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे आता सध्या जे राजकारणात आहेत त्यांच्यापाशी एवढी अक्कल नाही आहे आणखीन की नवीन कायदे कसे तयार करायचे ते. हे जुन्यालाच पलटी मारतात. साहेब, हे कायदे लागू होण्याच्या अगोदरच बार काउन्सिल महाराष्ट्र आणि गोवानी या कायद्याला विरोध दर्शवला, त्याचा ठरावसुद्धा आपण घेतलेला आहे. पण सगळेच काही माझ्यासारखे त्या बार काउन्सिलमध्ये आहेत असं म्हणता येणार नाही आहे. काही त्यांचेसुद्धा पेद्दू आहेत, ते नेहमी कुठेतरी समर्थन करत असतात. केवळ मी एकट्याने किंवा माझ्या आणखीन सोबत असणारे काही माझ्यासारख्या विचाराची माणसं त्याला विरोध करतात. हे कुठल्या तरी हरिनाम सप्ताह, अमुक सप्ताह, महा महाकथा कथा हे असल्या काही मी करत नाही. कारण तुम्हाला माहीत आहे, मी मी समाजकारण राजकारण करताना पहिल्यांदा जर काय केलं असेल तर पहिल्यांदा मी देव, धर्म, जात, पंथ, प्रांत, भाषा, लिंग भेद विरहित समाजकारण आणि राजकारण करतो. मी देव नाकारला, मला काय वाटोळं करायची ती करू दे म्हणून घरच्याला सांगितलं. त्या देवाला सांग माझं जेवढं वाटोळं करता येते तेवढं कर म्हणावं, मी तयार आहे, त्याचे समर्थ आहे.
आदरणीय ॲडव्होकेट अण्णारावजी पाटील साहेब, आमचे सर्वांचे अण्णा, यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटनपर भाषण करावं.
महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न, विश्वरत्न, भारतीय कायद्यांचे ज्याला आपण मदर बोर्ड म्हणतो त्या कॉन्स्टिट्यूशनचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या राज्याचे दिवंगत मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक, या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर गायकवाडजी, आमचे मार्गदर्शक व आदर्श आदरणीय सन्माननीय आर वाय शेख साहेब, सूर्यवंशी सर, या ठिकाणी ज्यांनी आत्ता मार्गदर्शन केलं ते आमचे परममित्र उदयजी गवारी साहेब, ॲडव्होकेट मंचकरावजी ढोणी साहेब, महेंद्रजी इंगळे, या ठिकाणी आवर्जून यांचा उल्लेख करावा असा वाटतो ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वकील फोरमचे नवनिर्वाचित अध्यक्ष आमचे परममित्र लहुजी सूर्यवंशी, त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी जळगावहून धुळेहून आलेले पाटील, अत्रामजी गणले, इथं उपस्थित असलेले सर्व सन्माननीय वकील, समाजामधल्या सर्व समस्याची जाण असणारे सामाजिक कार्यकर्ते, बंधू आणि भगिनीनो, पहिल्यांदा मी जी ट्वेंटी फोरच्या सर्व सदस्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जो कार्यक्रम वकील बांधवांनी करायला पाहिजे होता, पण त्यांच्याही अगोदर आपण हा कार्यक्रमाची वर्णी लावली, त्याबद्दल आपलं मनापासूनचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. हे काम फक्त ज्यांना सामाजिक जाण आहे, ज्यांना सामाजिक चळवळीमध्ये काम करून माहिती आहे, अशाच कार्यकर्त्यांना अशा प्रकारच्या कार्यक्रमाची आठवण होते. खरं म्हणजे या ठिकाणी ज्यांचा आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक हर्षवर्धनजी, समाजामधल्या सूक्ष्म अशा समस्या असतील, त्याच्यावर चर्चा असेल, या सगळ्या घडवून आणण्यामागं त्यांचं अतिशय बारकाईने लक्ष असतंय. ते हर्षवर्धनजी, खरं त्यांना पण मनापासूनचे धन्यवाद दिले पाहिजे आपण. कार्यक्रमाला अगोदरच उशीर झालेला आहे, पण या कार्यक्रमामध्ये एक नाविन्यपूर्ण असं दिसतंय की या देशामध्ये नवीन कायदे आले. खरं म्हणजे हे नवीन नाही आहेत, याचं मॉडिफिकेशन करण्यात आलेलं आहे.
खरं म्हणजे आता सध्या जे राजकारणात आहेत त्यांच्यापाशी एवढी अक्कल नाही आहे आणखीन की नवीन कायदे कसे तयार करायचे ते. हे जुन्यालाच पलटी मारतात थोडं, म्हणजे ज्याला आपण नव जुन्याचं नवं कसं करायचं, मॉडिफिकेशन कसं करायचं, एवढ्यामध्ये थोडं तरबेज असल्यासारखं वाटतं आहे. आता ज्याची खंत गवारे साहेबांनी व्यक्त केली आणि आमच्यावर जिम्मेदारी पण टाकली की हे सगळं गवारे साहेब हे कायदे लागू होण्याच्या अगोदरच बार काउन्सिल महाराष्ट्र आणि गोवानी या कायद्याला विरोध दर्शवला, त्याचा ठरावसुद्धा आपण घेतलेला आहे. पण सगळेच काही माझ्यासारखे त्या बार काउन्सिलमध्ये आहेत असं म्हणता येणार नाही आहे. काही त्यांचेसुद्धा पेद्दू आहेत, ते नेहमी कुठेतरी समर्थन करत असतात. केवळ मी एकट्याने किंवा माझ्या आणखीन सोबत असणारे काही माझ्यासारख्या विचाराची माणसं त्याला विरोध करतात, पण मेजॉरिटी कॅरिंग the law, या देशामध्ये घटनेनं दिलेला ज्याला मेजॉरिटी आहे त्यांचंच खरं समजायचं असा एक भाग आहे. असो तोही आम्ही आणि पुढच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टीवर आम्ही उहापोह करणार आहोत, याच्याबद्दलचं आम्ही मार्गदर्शन करणार आहोत. खरं म्हणजे घटना लागू होऊन आपल्या देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, म्हणून या राज्यामध्ये पंच्याहत्तर कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकरांच्या या लिखित घटनेचा पंच्याहत्तर कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकप्रबोधनाचे कार्यक्रम आम्ही घेतलेले आहेत. त्यापैकी जवळपास वीस का बावीस कार्यक्रम पार पडलेले आहेत. आणखीन आम्ही वर्षभरामध्ये हे पंच्याहत्तर कार्यक्रम पूर्ण करणार. याच्या माध्यमातून एवढंच नाही तर आम्ही पब्लिक मीटिंगमध्ये बार कौन्सिलने एक चांगला निर्णय घेतला की पब्लिक मीटिंगमधून भारतीय राज्यघटनेचं महत्त्व, भारतीय राज्यघटनेचा आधार, भारतीय राज्यघटना ज्यांनी निर्माण केली त्यांचं सर्व या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत पब्लिक मीटिंग. आणि त्या कार्यक्रमासाठी प्रत्येक कार्यक्रमाला एक लाख रुपये देण्याचं बार कौन्सिलनं ठराव घेतलेला आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही सध्या करत आहोत. म्हणजे प्रत्येक कार्यक्रम जर आपण बी घेतलात तरी त्याला बार कौन्सिल एक लाख रुपये देणार आहे. याच्या संदर्भामध्ये आपण पुढे विचार करूया. आणखीन एक चांगला कार्यक्रम माझ्या डोक्यात असल्याप्रमाणे आणखीन एक लातूरमध्ये एक चांगला कार्यक्रम आम्ही आयोजित करणार आहोत. तोही चांगल्या म्हणजे बाबासाहेब आंबेडकर टाऊन मैदान मग हॉलच्या तिथे आम्ही कार्यक्रम घेऊ, तो घेणार आहेत. थोडा वेळेचा अभाव आणि पावसाळा असल्यामुळे तो कार्यक्रम आम्ही थोडं पुढे ढकलत आहोत, पण घेणार आहोत.
बाकीचा विषय या कायद्याच्या संदर्भात बोलायचं तर आता दिवसभराच्या चर्चेमध्ये आपले जे आलेले <clears throat> बीज भाषक आहेत ते निश्चितच आपणाला डिटेलमध्ये सांगतील. खरं याचाच फायदा समाजापेक्षाही वकिलांना जास्त होणार आहे. याच्यातून मिळणाऱ्या ज्ञानाचा फायदा आपणा सर्वांना होणार आणि समाजासाठी पण ह्या याचा खूप आपणाला माहिती मिळेल. त्याच्या अनुषंगाने आपण हे सर्व करण्याची आपण मानसिकता ठेवलेली आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की परवाच नवीन निवड झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर वकील फोरमचे अध्यक्ष मला भेटले आणि त्यांचं मी अभिनंदन केलं आणि सांगितलं की केवळ एक वर्षासाठी अध्यक्ष झाला असाल किंवा किती वर्ष झालं हे मला माहिती नाही, पण जितके दिवस त्या पदावर आहेत त्या पदाला न्याय देण्यासाठी आपण निश्चितपणानं प्रयत्न करावे. आता न्याय द्यायचा म्हणजे कसा द्यायचा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वकील फोरम आहे, तर त्यांना एक मी सल्ला दिला की आपण संविधान सप्ताह एक आठवडाभर कंप्लीट एक हप्ता संविधानावर चांगले बोलणारे महाराष्ट्रातले देशातले जे तज्ज्ञ आहेत त्यांना बोलावून दररोज एक व्याख्यान संध्याकाळी आंबेडकर च्या मैदानावर, आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर आपण कार्यक्रम आखा. त्याच्यासाठी लागणारं जे काही फंड असेल कर हे असेल त्याच्यासाठी यथायोग्य मला जेवढं कळते तेवढं मी आपणाला मदत करेन असं मी त्यांना शब्द दिला. आणि त्यांनी असं ठरवलं की निश्चितपणानं हे कुठल्या तरी हरिनाम सप्ताह, अमुक सप्ताह, महा महाकथा कथा हे असल्या काही मी करत नाही. कारण तुम्हाला माहीत आहे मी मी समाजकारण राजकारण करताना पहिल्यांदा जर काय केलं असेल तर पहिल्यांदा मी देव, धर्म, जात, पंथ, प्रांत, भाषा, लिंगभेद विरहित समाजकारण आणि राजकारण करतो. मी देव नाकारला, मला काय वाटोळं करायची ती करू दे म्हणून घरच्याला सांगितलं. त्या देवाला सांग माझं जेवढं वाटोळं करता येते तेवढं कर म्हणावं, मी तयार आहे, त्याचे समर्थ आहे त्याला सामोरे जाण्यासाठी. पण पहिल्यांदा देव नाकारला, घरातून काढला नाही बरं का आणखीन, कारण आणखीन घरात मला <laughs> घरच्यांच्या मर्जी खातर कालांतराने ते सुद्धा निघून जाईल. आता ते सुद्धा तयार झालेले आहेत, कालांतराने त्यांना सुद्धा असं वाटेल आणि आता म्हणायला लागलेले आहेत. खरं म्हणजे वेस्ट वे वेळ चाला आणि जागा आटू लागली त्या देवघरासाठी, आत्ता आत्ता म्हणायला लागलेत. कारण रोजच माझं त्यांच्यावर प्रबोधन असं असतंय की हे कशाला ठेवलं बाजूला, हे बाजूला काढा, हे फोटो कशाला ठेवला, हे काढा. फक्त आईवडिलाचा फोटो घरात असू द्या. जास्तच तुला प्रेम वाटत असेल तर तुझ्या आईवडिलाचा पण फोटो बाजूला लावून ठेव, पण ही देव आधी बाहेर काढ. ती पण आणखीन त्यांची मानसिकता होत नाही. बायांचं मन कसं राहते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळे देव काय करतात असं वाटतं. देव आणि देवाचे जे काही पाखंडी आहेत, धर्मप्रचारक आहेत, हे फक्त माणसाला भीती घालतात, कमजोर करतात. जेव्हा तुम्ही ह्या भीतीपासून मुक्त व्हाल, तुमचा कुणीच विकास करायची गरज नाही, तुमचा ऑटोमॅटिक विकास झालेला असेल, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. पण ही भीती कमी झाली पाहिजे. काय भीती घालतात प्रचंड. लग्नात बामणच पाहिजेत, पूजाच पाहिजेत, अमुकच पाहिजेत, हे सगळ्या गोष्टी. मी माझ्या लग्नामध्ये अक्षिदा अन्न वेस्ट केलं नाही, फुलाचा अक्षिदा टाकला माझ्या मुलीच्या लग्नामध्ये. मी हे थोडं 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 ह्यांना बाजूला करतोय, एकदाच शक्य नाही. कारण हे मनुवादी आहेत ना, यांचा एक एवढा पगडा बसलेला मागच्या शे दोनशे पाचशे वर्षामध्ये यांनी एकच काम केलं, हॅमरिंग ऑफ माइंड्स. माइंडला हॅमरिंग कसं करायचं आणि डोक्यात कसं घुसवायचं हे बरोबर शिकलं. आणि सगळ्यात जास्त महिलावर त्याचा प्रभाव जास्त होत असतो आणि महिला त्याला बळी पडत असतात. आता वडसावित्रीची पौर्णिमा करत असतात बरं का, आणि वडसावित्रीला सगळ्याच बाया पूजायला जातात, त्याच्या भोवत्या वडाच्या भोवताली दोऱ्या बांधतात. काय वेडेपणा हे मला सांगा ना. असं जर दोऱ्याचे वेटोळे घातले असते तर पतीला मरणच आलं नसतं ना, एवढे वेटोळे घालतात. ह्यांच्या हातात ना हातात काहीच नाहीये. ज्याला ह्यांना खरं म्हणजे ज्याची भीती वाटायला पाहिजे ते भीती वाटत नाही आणि ज्याची नको त्याची भीती वाटत बसते. आणि अशा प्रकारे काय तर दुष्कृत्य करत बसतात. म्हणून त्याला आपणाला थोडं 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 प्रबोधनाच्या माध्यमातून नाकारावं लागेल आणि त्याला बाजूला काढावं लागेल. देवाचं एक असं, देवाचं धर्माचं एक असं डोम आमच्या डोक्यावर बसवले त्यांनी की माणसं नाकारायलाच तयार नाहीत. नाहीतर असं होईल तसं होईल. काल एक प्रवचन ऐकायचं आणि एक महाराज होता, पण तो पुरोगामी महाराज होता काय की असं वाटलं मला. त्यानं ठोकून आणला. त्यानं म्हणला की ह्या देवाला आम्ही इतकं काय कवटाळतो, कशासाठी आमच्यावर भीती, याला ह्याचा प्रादुर्भाव आहे, त्याचा प्रादुर्भाव होतो, शनी येतो, शनी अंगावर बसतो, डोक्यावर बसतो. अरे बुवा, शनी तुमच्या लगेच कोणीतरी मनोवादी येतो, सांगतो की तुम्हाला शनीची शनी तुमच्यावर चढलाय, असं झालंय तसं झालंय, आणि तुम्ही ती उतरावायला बी चढवायला बी हेनीच आणि उतरावायला बी हेनीच येतात. शनी चढवायचा हेनीच आणि उतरावायचा बी हेनीच, त्याच्यासाठी काही दुसरा कोणी आणायचा नाही काही नाही. अरे अंगावर जर ते महाराज म्हणतो अंगावर जर एक मुंगी चढली तर आपण फटकन उडवून टाकतो, आणि एवढा देव चढला तुमच्या अंगावर तर तुम्ही त्याला काही कसं करत नाहीये, फेकून द्या त्याला देवाराच्या बाहेर, कसं चढते बघू. अशा प्रकारचं सुद्धा आता अलीकडे प्रबोधनामधून व्हायला लागले आणि ती कमी होईल, निश्चितपणानं होईल. आणि सगळ्यात जर या देशाला कशाचा धोका असेल ते धर्मवाद आणि जातवादीचा धोका या सगळ्या देशाला जास्त आहे.
आणि आता जे सत्तेत बसलेले आहेत ते सगळे याचे मणिमेरू आहेत, ते मुकुटमणी आहेत ह्याचे, ते सगळे सत्तेत बसलेत. आणि मग आम्हाला कुठंतरी मजबुरीने काहीतरी बाबासाहेबांनी लोकशाहीच्या मध्ये मताचा अधिकार आम्हाला अनंत कष्टाने मिळवून दिला. आणि हे मिळालेलं अन्न आम्हाला जो मताचा अधिकार आहे ना, या आमच्या मताच्या अधिकाराला ह्यांनी कसं बाजूला घेऊन जायचं किंवा हिरावून कसं घ्यायचं याचं तंत्र त्यांनी शिकण्याचा प्रयत्न आणि शिकवण्याचा प्रयत्न करतात. हे कुठंतरी थांबवलं पाहिजे आपण. आता गवारे साहेबांनी फार महत्त्वाचं बोलले, चारशे पार केला असतं तर आपणाला इथं कार्यक्रमाला यायला जमलं असतं का नसतं. गवारे साहेब, बाबासाहेबाची जी तीन धारी मेख आहे ना, जे घटनेत मारून ठेवले आत्तापर्यंत कुणाला निघाले, पुढे पन्नास काय शंभर वर्ष सुद्धा ते मेख निघणार नाही. एवढी basic structure of the constitution no one can change in it, त्याला कुणीच हात घालू शकत नाही. संपूर्ण जरी पार्लमेंट जरी पाचशे पंचावन्न जरी लोक एका पक्षाचे आले आणि त्यांनी जरी घटना बदलायचं म्हणलं तर that is very difficult and that is very impossible for them, शक्य नाहीये. कारण ती मी घटना रोज वाचत असतो, कारण मला माहीत आहे what is the basic structure, liability, duties आणि फॅसिलिटीज काय आपणाला मिळाल्या आहेत, रेस्पॉन्सिबिलिटीज काय आहेत. हे बाबासाहेबांनी एवढं सविस्तर, खरं म्हणजे शिका बाबासाहेबांनी म्हणलं ते डिग्र्या तर घ्याच आहे, M A, M P Ed, M P Ed काय, P H D, P H D घ्यायचे घ्या, पण मी दिलेली घटना शिका. आणि ज्यांनी ही घटना शिकली तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि मी, मला जी हिंमत आईवडिलांनी जन्म दिला, सोसाय गुरुनी विद्या दिली, समाजाने मला लहानाचं मोठं केलं, पण हिंमत नावाची जी गोष्ट आहे, खरं म्हणजे मी एक शेतकऱ्याचा मुलगा असताना मी जी धारिष्ट्यानं वागतो ना, ती फक्त बाबासाहेबांच्या घटनेची देण आहे. त्या घटनेमुळे मी एवढं हिमतीनं वागतो. मी कुणाला भेट नाही, भेट नाही म्हणजे काय काट्या कुराट्या घेऊन कोणाच्या अंगावर जात नाही, अजिबात नाही. पण त्यांना एक कलम सांगितलं घटनेतलं की बराबर लेवलमध्ये येते. आणि म्हणून बाबासाहेबाच्या बाबासाहेबाच्या घटनेमध्ये एवढी ताकद आहे, पण आम्ही अभ्यासत नाही. बाबासाहेब डोक्यावर घ्यायचा विषय नाहीये, बाबासाहेब डोक्यात घालण्याचा विषय आहे. बाबासाहेबाचे विचार जर खरंच आत्मसात आम्ही केले ना, हे कोण मनुवादे कुठ्या धुळी धुळी कपारीला जाऊन पडतील याचा पत्ता लागणार नाही. पण आम्ही बाबासाहेब सुद्धा पूर्ण घालत नाहीये, आणि आम्ही बाबासाहेब डोक्यावर घेऊन नाचतो एवढंच नाही, आम्ही सुद्धा रूढी परंपरेला नाकारायला तयार होत नाहीत. आज आमच्यातलेच आम्ही म्हणतो की आंबेडकरी चळवळीत आम्ही काम करतो आणि तिरुपती बालाजीला जाऊन नवस फेडून येतो, जावळ काढाय तिथं जातो, आमच्यातलीच माणसं. हे कुठेतरी थांबलं पाहिजेत असं म्हणणाऱ्याचा मी आहे. अजिबात गरज नाही. मी पंचवीस वर्ष झाले त्या बालाजीचं तोंड बघायला, काय वाटोळं झालं माझं?
काय वाटू काय हे काही नाही आहे. आणि कुठलाही देव धर्म काय बी असो, त्यांनी काय आपल्या संसारावर आपल्या जीवनावर परिणाम करू शकत नाही. त्यांना करायचा परिणाम कुणाचा होतो? परिणाम होतो ते म पंचमहाभूताचा आमच्या शरीरावर होतो, व्यवहारावर होतो, आमच्या व्यवसायावर होतो, आमच्या जीवनावर होतो. म्हणून मी पहिल्यांदा जर कोणाला नमस्कार करत असेल तर या निसर्ग पृथ्वीवरल्या पंचमहाभूताला पहिला नमस्कार माझा उठल्या उठल्या असतो, कारण ते खरे माझे देव आहेत. हे देव नाही ते, हे आले गेले, रामकृष्ण आले गेले, त्याहून का जग वस पडले का? हे आले बिन गेले बी काय फरक पडते? यांच्यानं काही फरक पडत नाही जीवनामध्ये. पण मला आता वाईट ह्याचं वाटतं की इतके दिवस मी त्यांच्या विचाराशी प्रेरित होतो, तेवढे दिवस माझे वाया गेले. दोन दोन घंटे मी सुद्धा पूजा करत होतो. पण ज्या दिवशी मन लावून बाबासाहेबांची घटना वाचली आणि काही फिलॉसॉफर्स वाचले, सॉक्रेटिस, अरिस्टॉटल, प्लेटो, रुसो सारखे, चर्चिल सारखे, बरं का, मार्क्स सारखे, असे जेव्हा फिलॉसॉफर वाचले तेव्हा वाटलं ही व्यर्थ आहे ही सगळं. आणि तेव्हापासनं मी हे सगळं नाकारलं. आणि आमचा पक्षसुद्धा काम करतोय ना, ते हे सगळं नाकारून करतोय. देव, धर्म, जात, पंथ, प्रांत, भाषा नाकारून करतोय. जगाची ती फक्त मानव जीवन कसं सुखी होईल या देशातील लोकांचं, त्यांचाच विचार करून जगायचं, त्यांच्यासाठी जगायचं आणि त्यांच्या प्रती जगायचं, एवढं ठरवून आम्ही सगळं कामं करत असतो. असो हा भाग वेगळा आहे. पण आजच्या या परिषदेमध्ये आपण जे म्हणालात ना, परिषदेमध्ये जे विषय घेतलेले आहेत, आता ते सांगितले हे कायदे काही नवीन नाही आहेत आपल्यासाठी, वकिलांसाठी तर नवीन आहेत. फक्त नेहमी आपण चारशे वीस म्हणायचं, त्याला दुसरं नाव देऊ, आता दुसऱ्या क्रमांकानं वाचावं लागेल. तीनशे दोन म्हणतो त्याला वेगळ्या क्रमांकानं वाचावं लागेल. एव्हिडन्स ॲक्ट तसाच आहे. पण हे सगळा का नाही, मी आता पहिले सांगितले तुम्हाला, हे नवीन कायदे आणून नवीन कायदा जर अंमलात आणायचा असेल तर एवढे अक्कलवान माणसं पार्लमेंटमध्ये बसली पाहिजे, तेव्हा ह्यांना नवीन कायदे करता येतील. कायदे बद इंग्रजाचा आपण किती जरी विरोध केला तर इंग्रजांनी बनवलेले कायदे ना थोडा अभ्यासपूर्वक बनवलेले आहेत. आणि जेवढी त्यांनी मेहनत घेतली कायदे बनवताना, त्या पार्लमेंटमध्ये ब्रिटिश पार्लमेंटनं जेव्हा कायद्याला मंजुरी देण्या देण्याचं काम केलं त्यावेळेस सुद्धा पूर्ण त्या कायद्याविषयी प पार्लमेंटमध्ये, त्यांच्या पार्लमेंटमध्ये सविस्तर अशी चर्चा करून कायदे अंमलात आणले. एक कायद्याचं उदाहरण सांगतो. भूसंपादन कायदा ब्रिटिशाच्या अठराशे चौऱ्याण्णवला कायदा मंजूर झाला, त्या पार्लमेंटमध्ये मंजूर झाला. तर तिथल्या एका खासदारांनी प्रश्न उपस्थित केला की भूसंपादनाचे काय काय सर्व सरकार जर सर्वे सर्व असेल तर सरकारला पाहिजे ते केव्हा घेऊ शकेल, असं त्यांनी तिथं विषय मांडला.
तर त्यांनी भारतामधल्या कायद्याच्या संदर्भात सांगितलं, असं नाही आहे, तुम्ही ब्रिटिशांचा विचार करून चालणार नाही आहे, ब्रिटिश जनतेचाही विचार करून चालणार नाही, तर भारतीयांची मानसिकता, भारतीयांचा व्यवसाय, भारतीयांचं जीवनमान याचा अभ्यास करावा लागेल. त्यावेळी त्यांनी म्हणले की ऐंशी टक्के लोक हे भारतातले इलिटरेट आहेत, ऐंशी टक्के लोकांची व्यवसाय शेती आहे आणि भारतामध्ये एकूण शेतीच्या व्यवसायावर आधारलेली आर्थिक नियोजन आहे. म्हणजे ऐंशी टक्के शेतीचा आर्थिक कणा जर काय असेल शी या भारतीय अर्थव्यवस्थेचा तर तो शेती आहे. तर त्याचा विचार, एखाद्याचं जीवन उद्ध्वस्त करायचं नाही आहे असं म्हटलं, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लगेच त्याचा उहापोह आर्टिकल तीनशे ए मध्ये केला की no one can deprive from his self acquire property. म्हणून कायद्यानं अधिकार दिला, तुम्ही स्वतः कमवलेल्या प्रॉपर्टीला तुम्हाला हिरावून घेता येणार नाही, मग ते सरकार असेल किंवा खाजगी व्यक्ती असेल किंवा कुठली संस्था असेल. ही जी कायद्यामध्ये केलेली तरतूद आहे ही वाखाणण्याजोगी आहे. एवढंच नाही, अत्यंत महत्त्वाची तरतूद जर बाबा त्या घटनेमध्ये त्या कायद्यामध्ये केली असेल तर ते salvage damages. Salvage damages means damages of love and affection of the properties, त्याच्या नुकसानीची. एवढंच नाही तर एकदा सुप्रीम कोर्ट, ऑनरेबल सुप्रीम कोर्टानं सांगितले की mother land is second mother of the farmers, म्हणजे दुसरी आई आहे. इतक्यापर्यंतचा बारीक विचार करून ब्रिटिशांनी कायदे आणले. तसं ह्या कायदे येत असताना ह्याच्यावर काही उहापोह किंवा पार्लमेंटने डिबेट झाली का? नाही झाली, कारण मेजॉरिटी होती, मंजूर केले. आणि सांगतात की आम्ही नवीन कायदे, इंग्रजाचे कायदे मोडून आणले. तुमची इंग्रजा एवढी तुम्हाला अक्कल यायला आणखीन एक तुम्हाला मनुवाद्याला आणखीन दोन डोळ्या जात्याला. मी त्यांची स्तुती करत नाहीये, कारण आता स्तुती करायला काही हरकत नाही. तिथंसुद्धा भारतीय वंशावळीचा प्रधानमंत्री प्रे प्रेसिडेंट होऊन गेला, अध्यक्ष होऊन गेला ऋषी सुनक. म्हणजे भारताने सुद्धा तिथं जाऊन त्यांच्या मनगटीवर बसून काही किती का काळ असेना पण ब्रिटिश पार्लमेंट आपल्या ताब्यात घेऊन कारभार केला. हे का कमी आहे का? भारतीयाला का नाही कमी समजायचं कारण नाही आहे, एवढं तरी आपण समजूया, पण तो विषय वेगळा. म्हणून ह्याला कधीतरी हे असं खालीवरी बदल होत असतो, त्याच्याबद्दल जास्त खोलात नाही आहे. आजच्या प्रसंगी थोडं मला एक लग्न पण आहे आणि आमच्या पक्षाची बैठक, राज्य लेवलवरची बैठक आम्ही बोलवली, त्याच्यासाठी दोन तीनशे कार्यकर्ते आलेत. पण मला वाटलं की त्या कार्यक्रमापेक्षा सुद्धा ही कार्यक्रम जास्त महत्त्वाचा आहे, आपण इथून जावं म्हणून मी आणि गवारे साहेब आणि गोपाळ बुरबुरेला म्हणलं चला जाऊन येऊ आपण, म्हणून आलोय. मला जायचं आहे, परत एक लग्न पण आहे. मी या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि आपणाला इथे जे आपण सगळेजण अतिशय बारकाईनं, खरं म्हणजे असं हातं बांधून बसू नका, इथे जे बोलणार आहेत ना त्याचं टिपण घेत चला, कागद मागून घ्या, वही घ्या आणि त्या वहीमध्ये जे अत्यंत महत्त्वाचं, आता सूर्यवंशी सर बोलू लागले तर मुखातून सरस्वती बोलल्यासारखं बोलतात. इतका चांगला माणूस, इतका हुशार, एवढा तज्ज्ञ माणूस.
खरं म्हणजे वकिलीत आला असतं तर आमच्या सगळ्याच्या वकिली बसवली असती त्यांनी. <laughs> पण ते काय तिथं प्राचार्य प्राध्यापक म्हणून ठीक आहे, तुम त्यांचं पण काम चांगलं आहे. असे तुम्ही एकच काय वकील, असे अनेक वकील निर्माण करण्याची संधी माझ्याकडे आहे. आणि विशेष म्हणजे दयानंद लॉ कॉलेज हे महाराष्ट्रामधलं तिसरं लॉ कॉलेज आहे ज्याला प्रेस्टीज आहे. एवढं चांगलं कॉलेज आहे, एवढे चांगले प्राध्यापक आहेत तिथं, कौतुक. आता गायकवाड सरांचं मला काही जास्त माहिती नाही आहे. शिरानपळचे आहेत का? मी सासरवाडीचे आहेत माझ्या, तुम्ही तुम्हाला माहीत नसेल आलाच. हां, मी पहिल्यांदा माझं आधी आणि इंटरकास्ट मॅरेज केलं आणि नंतर फॅमिलीत करतो बरं का. मी नुसतं बोलतच नाही डायसवर, मी करतो सुद्धा, वागतो सुद्धा. आणि माझी कालपरा मुलीचं लग्न झालं, ती माझी मुलगी मराठ्याला करून घेतली आणि मी वाजवून करून दिलं, काही नाही. माझी पहिली मुलगी लिंगायताला दिली. म्हणजे किती आम्ही समाजवादी झालो तिचा विचार करायला. पण ह्याचा अजिबात घरामध्ये उपसर्ग लागला नाही, अजिबात नाही. उलट आमचा एक जावई जा जातीतला दिला, खूप त्रास करतो तो मला, <laughs> जातीतला आहे तो. आणि दुसऱ्या जातीतले केलेले बिचारे एवढे प्रेमळ आहेत ना, सांगायची सोय नाही. माझी सगळीच चौकशी करतात. मी म्हणलो मग जातीवर प्रेम करण्यापेक्षा इतरांच्या जातीवर जर प्रेम केलं तर आपलं चांगलं होईल असं वाटेल मला. आणि माझा एक मुलगा आणि आणि एक मुलगी लग्नाची आहे, त्यांच्यासाठी सुद्धा मी इंटरकास्ट मॅरेज करण्याचा विचार करतो आहे. बिलकुल असं नाही आहे नुसतं बोल बोल बोलता सोपे वाटे करम करता फाटे असं नाही. कृतीतून सुद्धा वागलं पाहिजेत. आणि नेमकं आमची चूक तिथं होते. आम्ही सगळेजण डायसून बोलतो पण वागताना तसं वागत नाही. आचरणात आम्ही घटनेबद्दल बोलतो खूप, घटना आम्ही अभ्यासत बी नाही आणि आचरणात बी आणत नाही. दुर्दैवाने एवढं तुमच्या पुढे सांगतो की तुम्ही आचरणात आणत चला, वागणुकीत व्यवहारात आणा, कुटुंबात आणा, परिवर्तन निश्चित होऊन जाईल. आणि विकास विकास म्हणजे काय आकाशातून पडतो का विकास? आणि विकासाला कोणी मदत करायची गरज नाही. विकास हा होतच असतो. ज्यांचे विचार शुद्ध आहेत, ज्यांचे आचार शुद्ध आहे, त्याचा विकास करायची गरज नसते, त्याचा विकास विचार झालेला असतो. आणि हे सगळं जरी प्राप्त झालं तर मानसिक समाधान हे तुमच्या विचारावर डि डिपेंड्स करते. तुमचे विचार चांगले असेल तर तुम्हाला ऑटोमॅटिक मानसिक समाधान लाभत असते. आणि तेच खरं सुख, परमसुख, पेरपिच्युअल त्याला ग्ले ग्लोरियसनेस म्हणायचं आपण, तसा तो त्याच्यातून उत्पन्न होतो. म्हणून माझ्या बांधवांनो, आज जे काही इथे व्याख्यानं होणं, भाषणं किंवा व्याख्यानं होणार आहेत ते अतिशय बारकाईने वाचा. हे कायदे मी तिन्ही बी वाचून घेतलेले आहेत. पहिल्यांदा जु मी जुलैच्या अगोदरच म्हणजे एक जूनला मी पुस्तकं आणली आणि हे कायदे सगळे वाचून घेतलेले आहेत. काही नाही या कायद्यामध्ये, फक्त खालचे वरी सेक्शन केलेत, मागं पुढे केले तर, आणि त्यामध्ये थोडाफार वाढीवच केले आणि काही ह्याच्यामध्ये थोडंफार अना अनवॉन्टेड करेक्शन मे त्याला अर्ध अमेंडमेंट्स म्हणतो, तशा झालेल्या आहेत. त्याच्याबद्दल निश्चितच याच्या शुद्धीकरण येऊन जाईल. कारण हे कायदे करणार मंडळ जरी असलं तर खऱ्या अर्थानं एक्झिक्युशन एक्झिक्यूट कुठं होतात कायदे, तर कोर्टात होतात. कालांतराने ह्याच्यामध्ये जे जे अनावश्यक आहे, जे समाजाच्या विरोधातलं आहे, त्याच्यामध्ये निश्चितपणानं बदल होईल. एवढे आपण आशा बाळगूया. मला बोलवलात, मला उद्घाटनाची संधी दिलीत, त्याबद्दल मी आपले मनापासून जी ट्वेंटी फोरच्या फोरमचे आणि आपल्या सगळ्या वकील फोरमचे सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी तुम अभिनंदन करतो, आपणाला शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. आपण काही मोजक्या शब्दामध्ये परंतु घटनेच्या मूळ चौकटीला हात घातलात.